शेतकरी ऋषिकेश तळेकर, नैताळे. एक चाळीस ते पन्नास किंवा साठ टक्क्यामध्ये फ्लॉवरिंगमध्ये आलेला प्लॉट. प्लॉटचा आज सकाळी घेतलेला स्प्रे सल्फर दोनशे, एस ओ पी एक किलो व त्यामध्ये अँट्राकॉल पाचशे. लक्षात घे, ही फवारणी का घेतली आपण? काल संध्याकाळी किंवा पहाटे अचानकपणे जो पाऊस झाला त्या पावसामध्ये असे फ्लॉवरिंगमध्ये असलेले प्लॉट त्यांची कूज होण्याची शक्यता थोडी जास्त मोठ्या प्रमाणात असते. आणि हा स्प्रे जो आपण घेतला तो पूर्णपणे प्लॉट बादळामध्ये सकाळी लवकर स्प्रे घेतला. हा प्लॉटची परिस्थिती या प्रकारे होती, जसे की पूर्ण हा जो गड आहे या गडामध्ये आपल्याला पूर्णपणे बादल साचलेलं होतं सकाळी. आणि ही फवारणी घेताना लक्षात घ्या, पूर्णपणे घडामध्ये बादळ साचलेलं असावं त्याच वेळेस ही फवारणी घ्यायची आपल्याला. फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट यायला सुरुवात झालेली, एक शंभर टक्के जरी आपल्या फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट असेल आणि जर अचानकपणे असा पाऊस झाला किंवा घड जर बादळ जास्त प्रमाणात धरत असेल तर निश्चितचपणे ही फवारणी आपण आपण घेणं गरजेचं असतं, जेणेकरून घडामध्ये साचलेलं बाड बादळ सल्फर आणि एस ओ पी सोबत गेल्यामुळे पूर्णपणे त्या घडामध्ये असलेलं पाणी पूर्णपणे ओढून घेतं आणि असा घोडा घड आपल्याला कोरडा झालेला निश्चितच दिसत असतो. लक्षात घ्या, ज्या ठिकाणी शंभर टक्के फ्लॉवरिंग आहे आणि लोकलचा प्लॉट आहे त्या ठिकाणी जर फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट आलेला आहे तर तिथे आपल्याला फवारणी घ्यायची आहे रोको अडीचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यामध्ये. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे स्केलअप किंवा ब्रासोनोसाईड, ब्रासोनोसाईड स्केलअप किंवा प्रोसिल जर याचा वापर आपण जर करत असाल तर ते दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला फक्त घ्यायचं आहे पन्नास मिली. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे चिलेटेड कॅल्शियम दोनशे व आपल्याला त्यामध्ये बोरान घ्यायचं आहे शंभर. अशी दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी घ्या, जेणेकरून गळ व कुजीच्या समस्यांना आपल्याला सामोरे जायला नाही लागणार. प्लॉटची परिस्थिती अतिशय उत्कृष्ट आहे. जी काय घडांची संख्या आहे ती अतिशय मापामध्ये. जे मागं वरा किंवा हवा सुटली होती त्याच्यामुळे बरेचसे घड जिरून गेले आणि आपल्या ज्या काय प्रॅक्टिसेस आहे त्या प्रॅक्टिसेस आपण इथे घेत होतो कंटिन्यू, मात्र अशी समस्या आपल्याला तिथे मोठ्या प्रमाणात येत होत्या, पण हरकत नाही.
प्लॉट अतिशय उत्कृष्ट. लक्षात घ्या, हे दे जे काही दोन स्प्रे सांगितले, रोको प्रोसिल किंवा तिथं स्केलअपचा वापर तुम्ही करू शकता. पन्नास मिली चिलेटेड कॅल्शियम बोरॉन जर गळकूज होत असेल तर त्या ठिकाणी हा स्प्रे आपल्याला घेणं गरजेचं असतं. जर घडांनी मोठ्या प्रमाणात बादड धरलेलं आहे तर सल्फर, एस ओ पी व अँट्राकॉल ही फवारणी घ्या. अतिशय सुंदर असे रिझल्ट येतील. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.